नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला टॉपिक चालू होता दिशा चाचणी. आता दिशा चाचणीमधील आपण याच्या अगोदर काही बेसिक घेतलं, काही प्रश्न घेतले बघा, आणखीन पण आपल्याला काही प्रश्न घ्यायचे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका बाळा. सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं व शेअर करायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. चला चल बाळा, आजचा पहिला प्रश्न बघ. आजचा पहिला प्रश्न आहे, ए ठिकाणापासून दीपक सरळ पूर्वेकडे 8 किमी अंतर चालत जातो. तेथून तो डावीकडे वळून 6 किलोमीटर अंतर चालत जाऊन बी या ठिकाणी पोहोचतो. तर ए पासून बीचे ठिकाण किमान किती अंतरावर आहे? ए आणि बी मधील अंतर किती? तर बाळांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे, तोंडी उत्तर होतंय बघा. मी तुम्हाला त्या दिवशी काय सांगितलं होतं, पायथागोरसचे त्रिकुटे पाठ करा सांगितलं होतं ना, तुम्ही केले पण असेल बघा. याच्यात काय पायथागोरसचं त्रिकूट बघ. पायथागोरसचं त्रिकूट म्हणजेच काय रे बाळा, दिलेल्या तीन नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेएवढा असेल तर त्याला आपण पायथागोरसचं त्रिकूट म्हणतो. मग तुम्ही म्हणशाल सर या त्याचं आणि ह्याचं काय अडचण येतं, काय काय क्वेश्चन बुवा. तर बाळांनो मला सांगा, इथं 6 आणि 8 आहे, 6 8 10 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे ना, 6 8 10, 6 8 आहे आणि तिसरी संख्या कोणती येणार आहे 10, डी नंबरचा ऑप्शन बरोबर आहे का? परंतु ठीक आहे, काही काहीचं पार्ट आहे, काही काहीचं नसेल तर मी तुम्हाला हे सॉल्व करून दाखवतो. तर बाळांनो, मी तुम्हाला बेसिकमध्ये दिशा सांगितलं होतं बघा, पूर्ण बेसिक कन्सेप्ट क्लिअर केले होते तुमचे. तर सर्वात अगोदर तर लक्षात ठेवायचं बाळा दिशा. इथं काय उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम, हे तुम्हाला पाठच करा सांगितलं होतं बघा, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे बाळांनो. समजा ए ठिकाण हे ए ठिकाण, आता दीपक ए या ठिकाणापासून दीपक इथं होता ए ठिकाणापाशी, मग तो दीपक सरळ पूर्वेकडे 8 किलोमीटर गेला. पूर्व दिशेला किती किलोमीटर गेला? 8 किलोमीटर गेला. दाद्या इथं 8 किलोमीटर गेला समजा एवढा. नंतर चालत जाऊन डावीकडे वळून तो पुन्हा 6 किलोमीटर अंतर झाला. दीपक असा झाला 6. आता डावी बाजू कोणती येणार त्याची, ही येणार ना, ओके का? का ही बाजू येणार आहे, ही बाजू येणार आहे डावी, ओके का? म्हणजेच काय रे बाळा, डावीकडे, ठीक आहे बाळा, पूर्वेकडे 8 किलोमीटर जाऊन 8 किलोमीटर चालला, नंतर तिथून तो डावीकडे वळाला आणि 6 किलोमीटर गेला. डावी बाजू म्हणजे इकडे येणार त्याची, ठीक आहे ना. किती गेला तो? 6 किलोमीटर. समजा 6 किलोमीटर आपण इथलं धरू. 6 किलोमीटर चालत जाऊन बी या ठिकाणी पोहोचतो. समजा बी हे ठिकाणी, तर त्यांचं का म्हणणं होतं, ए पासून बीचे ठिकाण किमान किती अंतरावर आहे? तर बाळा हा ए आणि बी याच्यातील अंतर किती बा हे आपल्याला काढायचं आहे. बाळांनो समजा आपण याला मानू एक्स, काय मानू? एक्स. मग इथं बघा बरं, इथं काटकोन बनला का नाही रे बाळांनो? बनला ना. मग इथं कोणता प्रमेय येणार आहे? पायथागोरसचे प्रमेय. काय येणार? पायथागोरसचे प्रमेय. इथं काय येणार मग? पायथागोरसचे प्रमेय. पायथागोरसचं प्रमेय काय आहे? कर्णाचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. मग कर्ण काय आहे? समजा एक्स मानू, म्हणजे इथं येणार आहे एक्स वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. इथं काय येणार आहे? इतर दोन बाजू कोणकोणत्या आहे? समजा ही एक बाजू, ही एक बाजू आहे, म्हणजे इथं येणार आहे 6चा वर्ग आणि इथं येणार आहे 8चा वर्ग. मग इथं येणार आहे एक्स वर्ग बरोबर 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64. मग बाळांनो एक्स वर्ग बरोबर 36 आणि 64 किती झाले? 100 झाले. किती झाले बाळांनो? 100. मग आता ह्या दोघांचं बघा, हे वर्ग आहे ना, वर्ग कॅन्सल करण्यासाठी दोन्ही बाजूंचे आपल्याला वर्गमुळे काढायचे आहे. दोन्ही बाजूंची वर्गमुळे काढायचे. तर बाळांनो याचं वर्गमूळ काढायचं म्हणलं तरी काय येणार आहे? 100चं वर्गमूळ 10. तर बाळा ए आणि बी याच्यामधलं अंतर किती आहे? 10 किलोमीटर आहे बाळांनो. क्लिअर झालं का सर्वांचं? काही अडचण बाळांनो? अतिशय सोपं होतं बघा. क्लिअर बाळांनो? तुम्ही आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बाळांनो एकदा. ठीक आहे, चला आजचा प्रश्न पहिला बाळा, आजचा पहिला प्रश्न क्लिअर झाला तुमचा सर्वांचा? ठीक आहे, चला समोरचं घेऊ. उत्तरेकडे बघत असणारा उत्तम 4 किलोमीटर उजव्या हाताला चालला, नंतर तो पुन्हा उजव्या हाताला यम मीटर चालला, तर तो मूळ ठिकाणापासून 5 किलोमीटर अंतरावर पोहोचला, तर यमची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. बाळांनो सर्वात पहिले तर समजा बघा उत्तम इथं उभा होता समजा, बरोबर आहे का? मग आता तो उत्तरेकडे पाहतोय, उत्तर दिशा त्याची ही राहणार आहे. आणि बाळा ती साईड लक्षात ठेवा, हा उजवा हात आहे त्याचा आणि हा डावा हात आहे. तर बाळा त्याने काय केलं, उजव्या साईडला 4 किलोमीटर गेला. किती गेला? 4 किलोमीटर. नंतर तो 4 किलोमीटर चालल्यानंतर पुन्हा आपल्या उजव्या साईडला यम मीटर चालला बाळा. उजवी साईड म्हणजे त्याची बाळा मला सांगा, तो असा चालला, त्याची उजवी साईड ही येणार आहे ना, खाली येणार त्याची उजवी साईड, बरोबर बाळा? इथे येणार तो यम मीटर चालला. तर बाळा इथे काटकोन म्हणला बघा, बरोबर? यम मीटर चालला तर तो मूळ ठिकाणापासून सरळ 5 किलोमीटर अंतरावर पोहोचला. तर बाळा तो मूळ ठिकाणापासून इथं किती किलोमीटर पोहोचला? 5 किलोमीटर. तर यमची किंमत किती? तर बाळा तर यमची किंमत किती? 5 किलोमीटर पोहोचला तर बाळा यमची किंमत किती? तर बाळांनो बघा मग आता तुम्ही तोंडी पण उत्तर देऊ शकता, पायथागोरसचे त्रिकूट पाठ असेल तर, किंवा तुम्ही पायथागोरसच्या प्रमेयानुसार सोडू शकता बाळांनो याला. बघा पायथागोरसचं प्रमेय काय? कर्ण वर्ग, कर्णाचा वर्ग, कर्ण काय आहे बाळा? 5 आहे, म्हणजे इथे येणार आहे 5चा वर्ग, बरोबर. उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, उरलेल्या दोन बाजू कोणत्या आहे? 4, 4चा वर्ग अधिक काय येणार आहे? ही यम, यमचा वर्ग. बाळांनो 5चा वर्ग 25, 4चा वर्ग 16 आणि अधिक यम वर्ग. बाळांनो 16 नाही का अधिकमध्ये इकडे आल्यावर वजामध्ये, 25 वजा 16 बरोबर यम वर्ग. बाळांनो 25 मधून 16 गेले किती राहिले? 9 बरोबर यम वर्ग. बाळांनो आपण दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊन घेऊ. यम बरोबर 9चं वर्गमूळ काय येणार आहे? 3. इथे येणार उत्तर 3 किलोमीटर. समजलं का बाळांनो? तर उत्तम बाळा, ती यमची किंमत किती आली मग? 3 किलोमीटर आली. कसं आलं समजलं असं सर्वांनाच? Okay, very good. बाळा ते किती किलोमीटर राहणार आहे? यम बरोबर किती येणार आहे? 3 किलोमीटर. समजलं? तुम्ही पायथागोरसच्या त्रिकूटनुसार बी सोडवू शकता, काही फरक पडत नाही बाळा. ओके, चला तर बघू समोरचं पाहू आता.